कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सध्या राज्यभरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात माझे कोकणच्या निवडणूक अंदाज पोलमध्ये महाविकास आघाडीचे संजयराव कदम सरस ठरतायत. एकोणतीस ऑक्टोबर रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कोण होणार आमदार, दापोली मतदारसंघातील जनतेचा कौल या पोलमध्ये दापोली मतदारसंघातील तब्बल बावीस हजार जणांनी पोल वोटिंग केले. त्यातील तब्बल चौऱ्याहत्तर टक्के लोकांनी महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय वसंत कदम यांना वोट करत सपोर्ट केलाय. केवळ माझे कोकणचाच नाही तर इतर अन्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील महाविकास आघाडीचे संजय कदम सरस ठरताना पाहायला मिळतात. निवडणुकीत अखेर सुज्ञ मतदार राजा आपला लोकप्रतिनिधी आपले बहुमूल्य मतदान करून निवडणार आहे. मात्र दापोली विधानसभा मतदारसंघात निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झालेली पाहायला मिळते. प्रत्यक्ष प्रचाराबरोबर सोशल मीडियावर व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम अशा विविध प्लॅटफॉर्मवर देखील उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून हाय व्होल्टेज प्रचार पाहायला मिळतोय. महाविकास आघाडीच्या संजय कदम यांना चौऱ्याहत्तर टक्के, महायुतीचे उमेदवार yogesh kadam यांना सतरा टक्के तर मनसेचे संतोष अबगुल यांना सहा टक्के लोकांनी सपोर्ट केला आहे.